नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी विषय गणित यामधील आपण 10 अंकांपर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन त्यामधील स्वाध्याय 2.1 सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासह सोडवून घेणार आहोत. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, 10 अंकांपर्यंतच्या संख्यांचे वाचन आणि लेखन करताना या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. मग आता काय महत्त्वाचं आहे तर बघा, 10 एकक म्हणजे एक दशक, 10 दशक म्हणजे एक शतक, आता 10 शतक म्हणजे 1000. बघा, ज्यावेळेस 10 शतक होतात त्यावेळेस आपण 1000 असे त्याला म्हणतो, 10,000 त्याला एक दशहजार, 10 दशहजार त्याला 1 लक्ष आणि 10 लक्ष म्हणजे 1 दशलक्ष. आता बघा, 10 दशलक्ष होता तेव्हा 1 कोटी असतो आणि 10 कोटी त्याला 1 दशकोटी म्हणतो आणि 10 दशकोटी होतात तेव्हा 1 अब्ज. म्हणजे हे झाले 10 अंकी संख्यांचे वाचन लेखन. एक आपण उदाहरण घेऊया म्हणजे आपल्या लक्षात येईल. आता संख्यांचे वाचन लेखन करताना काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. बघा, आपण एक एक्झाम्पल घेऊया म्हणजे आपल्या लक्षात येईल. आता बघा, इथे मी 10 अंकी संख्या घेतलेली आहे आणि इथे मी घरं पण आखली आहेत. बघा, एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज. हे झाले 10 रकाने 10 घरं. आता आपण संख्या लिहूया. बघा, 4 अब्ज 75 कोटी 31 लक्ष 52,689. बघा, या पद्धतीने आपण ही संख्या लिहून घेतली. आता बघा, वाचताना मात्र मी कसं वाचलं, बघा हे एकटं वाचलं आणि याचा ग्रुप केला आहे की नाही. मग आता लक्षात ठेवायचं, संख्यांचं वाचन करताना हे एकटं ठेवायचं काय. आता इथे काय कोटी आणि दशकोटी यांचं एकच घर करायचं. मग ही संख्या वाचताना बघा दोन्ही एकत्र संख्या वाचायचं, 75, 7वर 5 75 आणि हे कोटीचं घर आहे, मग इकडून असं वाचायचं आहे 75 कोटी. त्याच पद्धतीने बघा, 3वर 1 31 लक्ष, दशलक्ष आणि लक्ष एकत्र घर, पण वाचताना फक्त लक्ष म्हणायचं, 31 लक्ष या पद्धतीनं. आता बघा, 5 दश हजार आणि 2 हजार, मग बघा 5वर 2 52,000, कुठे थांबतंय 2चे येते, मग हे हजार म्हणायचं 52,000 आणि हे 600 एकटं आणि 8वर 9 89. या पद्धतीने ही संख्या वाचायची. हे झालं काय, 2 2 घरं, कोटी दशकोटी, लक्ष दशलक्ष, हजार दशहजार आणि ही घरं आपण एकत्र करायची या पद्धतीने लिहायचं आहे. आता बघा, ही संख्या लिहिली तर मुलांना वाचताना खूप वेळा विचार करावा लागतो किंवा खूप वेळ त्या संख्येकडे बघावं लागतं. मग ही संख्या चटकन वाचायला येण्यासाठी काय करायचं आहे तर ग्रुप करायचं, स्वल्पविराम द्यायचा आहे. मग बघा, संख्यांचं वाचन करताना आता या संख्येकडे जर आपण बघितलं तर आपल्याला खूप वेळा बघावं लागतात आणि अंक मोजावे लागतात आणि मग आपण ती संख्या वाचतो. पण संख्यांचं वाचन सहज जमण्यासाठी काय करायचं आहे तर याला बघा उजवीकडून 3 घरं झालं की स्वल्पविराम द्यायचे या पद्धतीने, म्हणजे एकक दशक शतकाचं घर झालं की स्वल्पविराम, त्याच्यानंतर परत 2 घर झाले की इथे स्वल्पविराम, म्हणजे हे हजाराचं घर, आणि त्याच्यानंतर परत हे 2 घर झाले की स्वल्पविराम, हे लक्षाचं घर आहे लक्ष, आणि हे कोटी आणि हे अब्ज. मग बघा आता संख्या वाचायला लगेच सोपं झालं. 4 अब्ज 75 कोटी 31 लक्ष 52,689. मग या पद्धतीने आपल्याला संख्या वाचायला सोपं जातं, त्यावेळेस आपण संख्यांमध्ये स्वल्पविराम देतो. हे झालं एक उदाहरण. आता आपण स्वाध्यायमधली उदाहरणं घेऊया. पहिलं गणित आहे बघा, इथे आपल्याला पहिला प्रश्न दिलाय, ही संख्या दिली, ही संख्या अक्षरात लिहा. आता ही संख्या मी मुद्दाम वाचली नाही कारण आपल्याला पर्याय दिलेले आहेत. आता बघा ही संख्या वाचताना बऱ्याच मुलांचं कन्फ्युजन होतं की शून्य असल्यामुळे बऱ्याच मुलांचं गोंधळ उडतो. मग गोंधळ उडू न देता बघा आपल्याला माहिती आहे इथे असं लिहिलं तर खूप चांगलं, एकक दशक शतक हे झाले 3 घरं, शतक हजार दश हजार आणि हे लक्ष. बघा बरं एवढी फक्त घरं लिहिली तरी चालते, पहिल्यांदा सराव करताना लिहायचं, नंतर नंतर फक्त म्हणायचं एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष. मग हे काय झालं आपल्याला माहिती आहे लक्ष एकटाच आहे, दशलक्ष आहे का नाही, मग हा एकटाच घ्यायचा. आपण शिकलो हे 2 घरं एकत्र घेतो, हा सेपरेट आणि त्याच्यानंतर 2 2 असतात आहे की नाही या पद्धतीने. मग 6 लक्ष 606 ही संख्या आपण 3 आता मोठे आहोत आपण एकत्र वाचायची 606. मग बघा 6 लक्ष 606 कुठे आहे, 6 लक्ष 606 पर्याय क्रमांक 4. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 6 लक्ष 606. दुसरा प्रश्न आहे, एका संख्येच्या एकक स्थानी 5 हा अंक आहे, दशलक्ष स्थानी 7 हा अंक आहे, उर्वरित सर्व स्थानांवर 0 असल्यास ती संख्या अक्षरात कशी लिहाल. आता प्रत्येक पर्यायाचं लिहित बसायचं का, तर नाही लिहायचं. आपल्याला सांगितलेली माहिती बघा एकक आणि दशलक्षपर्यंत दिलेले. मग बघा हे एककाचं घर आहे, हे दशक परत शतक हजार दश हजार लक्ष आणि हे दशलक्ष या पद्धतीने आखायचं आहे. आता काय सांगितलं, एकक स्थानी 5 हा अंक आहे, लिहून घ्या इथे 5. दशलक्ष स्थानी 7 हा अंक आहे, दशलक्ष स्थानी 7 अंक आहे आणि उर्वरित सगळीकडे 0 आहे. मग बघा 1 लक्षाच्या जागी 0, दश हजार 0, हजार 0, शतक 0, दशक 0. आता ही संख्या वाचायची आपल्याला माहिती आहे, 3 संख्या आपण एकत्र करतो, हे दोन संख्या एकत्र आणि हे असं. मग बघा बरं 7वर 0 70 लक्ष आणि 5. मग बघा 70 लक्ष 5 कुठे आहे, तर बघा 70 लक्ष 5, उत्तर आहे पर्याय क्रमांक 2.
पुढचा तिसरा प्रश्न बघूया. 8,80,080. आता इथे पण संख्या लिहिण्यामध्ये वेळ घालवायचा नाही. काय सांगितलंय? 8 लक्ष असं वर लिहिलेलंच आहे बघा, 8 लक्ष. मग इथे लिहून घेऊया आपण 8 लक्षच्या घरात. बघा इथे 8 लक्ष 80,000, मग हे 80,000 आणि वर पुढे किती दिले? 80 दिले. मग इथे आपण काय करायचंय? हे 80 लिहायचंय. आता बघा 8,80,000, मग इथे एक संख्या काय आली, मग तिथे आपल्याला काय द्यायचं आहे? 0 देता आला पाहिजे. मग बघा बरं अशी संख्या आपल्याला कुठे दिसते? 88 00 80. बघा 88 00 80, पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. 40,40,440. आता प्रत्येक वेळेस असं लिहायचं का, घरं लिहायचे का? तर नाही. बघा आता लक्षात ठेवायचं की लक्षपर्यंत सांगितलंय, ज्यावेळेस लक्षपर्यंत होतात त्यावेळेस 6 अंकी संख्या येते आणि दशलक्ष म्हटलं की 7 अंकी संख्या. आता ही 40 लक्ष आहे म्हणजे 2 आहेत ना दशलक्षपर्यंत, मग ही 7 अंकी संख्या झाली. मग असं लिहून घ्यायचंय बघा 40 लक्ष, बघा 2 झाले हे, हां 40,40,000 या पद्धतीनं 40,000 आपण स्वल्पविराम द्यायचंय म्हणजे आपल्या लक्षात येईल, आणि हे 440 या पद्धतीनं. मग बघा बरं असा पर्याय आपल्याला कुठे दिसतोय? 40,40,440. बघा पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न पुढीलपैकी कोणत्या जोडीतील संख्यांचे वाचन चुकीचे आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. आता बघा इथे आपण संख्या आणि त्याचं इथे दिलेलं वाचन योग्य आहे का ते बघूया. आपल्याला चुकीचं आहे त्याला टिक मार्क करायची आहे. बघा आता आपल्याला माहिती आहे हे 3 ग्रुप हजार आणि हे लक्ष. मग बघा 2,13,508. मग बघा 2,13,508 हे कसं आहे? बरोबर आहे. हे वाचन बरोबर दिलेलं, आपल्याला चुकीचं शोधायचं आहे. आता बघा 6,30,412 हे पण बरोबर आहे. मग इथे पण हे काय आहे? बरोबर आहे. आता इथे बघा 9,89,050 आहे, इथे 50 आहे आणि इथे दिले काय 5. बघा 9,89,000 इथपर्यंत बरोबर आहे आणि इथे 5 दिले पण इथे 50 आहे, म्हणजे हे वाचन कसं आहे? चुकीचं आहे. हे पण बरोबर आहे 3,03,303. मग आपल्याला चुकीचं विचारलं होतं म्हणून आपलं चुकीचं जोडी इथे आहे पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. हा प्रश्न 15,00,1515 ही संख्या खालीलपैकी कोणत्या पर्यायामध्ये योग्य आहे? आता बघा 15 कोटी म्हणजे बघा हे कोटीचं घर आहे, मग इथे आपण ती संख्या लिहायची आहे 15 कोटी आणि काय सांगितलंय 15 कोटी 1515. आता बघा 1500 हे दोन आपण लिहिलेले आहे, बरोबर आहे. आता 1500 सांगितले, 1500 म्हणजे काय? इथे 1500 ज्याला आपण म्हणतो 1515 म्हणजे शेवटला 15 15 येणार आहे आणि मध्ये किती घरं राहिली बघा बरं, 3 राहिले. मग मध्ये इथे 3 ठिकाणी काय द्यायचं? 0 द्यायचं आहे आणि इथे 15 15. बघा बरं, ही संख्या वाचली की सेम तशीच येते. 15 कोटी हे हजाराची घर आहेत, हे लक्ष हजार आणि हे 515, म्हणजेच 15 कोटी 1515. मग असा पर्याय आपल्याला कुठे दिसतोय तर बघा पर्याय क्रमांक 4 मध्ये दिसतोय. प्रश्न कसाही विचारतो तर शे म्हणजे आपल्याला माहिती आहे शेकडा, मग इथे पाहिजे आहे की नाही 15, मग हे 1500 म्हणजेच 1500, म्हणून मग 1000 हे 500 आणि वर पुढे दिलेले हे 15. या पद्धतीने आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया. बघा ही आपल्याला संख्या दिले, या संख्येत लक्ष, हजार व दशक या स्थानावर कोणते अंक आहेत. आता बघा आपल्याला माहिती आहे एकक दशक शतक, दशकाच्या घरात विचारले एकक दशक, दशकाच्या घरात हे आहे एकक दशक शतक, हजार आणि दशहजार लक्ष. आता आपल्याला अनुक्रमे विचारलं आहे की नाही, मग पहिल्यांदा कोणत्या बघा ही संख्या आहे 76,45,212. मग याच्यामध्ये लक्ष, हजार आणि दशक या स्थानाचे अंक हे आहेत. मग बघा अनुक्रमे विचारत म्हणून मग पहिल्यांदा 6, त्याच्यानंतर 5 आणि त्याच्यानंतर 1. मग 6 5 1 कुठे आहे तर पर्याय क्रमांक 1 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. आठवा प्रश्न असा विचारला आपल्याला 5,09,77,599 या संख्येनंतर येणारी क्रमिक संख्या कोणती. म्हणजे ही संख्या आधी आपल्याला लिहावी लागेल आणि त्याच्या पुढची लगेच येणारी संख्या कोणती ते आपल्याला सांगायचं आहे. मग बघा 5 कोटी, मग बघा इथे 5 कोटीचं घर आहे, मग इथे लिहून घेऊया 5 कोटी 9 लक्ष म्हणजे दशलक्ष, दशलक्ष, दशलक्षच्या घरात काही आहे का, नाही आहे, म्हणून मी इथे 0 द्यायचं आहे. मग बघा इथे 9 कोटी सॉरी 5 कोटी 9 लक्ष, दशलक्षच्या घरात काही नाही आहे मग हे 9 लक्ष, दशलक्षच्या घरात 0 दिला, 9,77,000. मग बघा इथे 77,599 ही संख्या आपल्याला दिलेली आहे. बघा या पद्धतीने आपण हे केलं की आपल्या लक्षात येते 5,09,77,599. आता याच्या पुढची क्रमिक संख्या, मग आपल्याला माहिती आहे एककामध्ये 1 वाढवायचा. मग बघा आपल्याला माहिती आहे याच्या पुढची संख्या कोणती आहे, तर 599, त्याच्यामध्ये जर 1 मिळवलं तर किती होते संख्या, 600 होते. मग बघा इथे लिहून घ्यायचं आहे 600 आणि बाकी सगळं आहे तसं. मग बघा 77,000 आहे तसं लिहायचं, 9 लक्ष आणि हे 7 5 कोटी. मग बघा कोणती संख्या होते 5,09,77,600 ही क्रमिक संख्या आहे. मग ही संख्या कुठे आहे तर बघा बरं पर्याय क्रमांक 1 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1.
नववा प्रश्न आहे आपल्याला असा दिलाय, 8 अब्ज 80,808 ही संख्या अंकात लिहा. आता बघा 8 अब्ज, मग बघा इथे आपण लिहून घेऊया 8 अब्ज. आता इथे घरं आहे, घरं नाही केली तरी चालेल, तुम्ही लक्षात ठेवायचं की 10 अंकी संख्या. मग बघा अब्जच्या नंतर डायरेक्ट 80,000चं घर आहे. मग बघा 80,000 इथे, मग मध्ये किती घर आहेत, 1 2 3 4. मग आपल्याला 4 मध्ये काय करायचे, 0 द्यायचे आहे. 80,808, मग बघा हे 808 या पद्धतीने संख्या. आणि मग इथे स्वल्पविराम दिल्यावर आपल्याला लगेच लक्षात येतं. ही झाली संख्या. मग ही संख्या कुठल्या पर्यायामध्ये आहे, तर पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. दहावा प्रश्न बघूया. पण बघा आता आपण जेवढे प्रश्न बघितले त्यावरून लक्षात येतं काय की आपल्याला जर हे घराचे रकाने माहीत असेल तर आपल्याला कोणताही संख्या दिली, कोणतीही संख्या दिली, अक्षरात देऊ देत किंवा अंकात देऊ देत, आपल्याला ती सहज लिहिता येणार आहे. अंकातले अक्षरात लिहिता येणार आहे, अक्षरातले अंकामध्ये लिहिता येणार आहे. म्हणजे प्रश्न कसाही विचारू दे, आपल्याला जर हे माहीत असेल तर नक्कीच आपले प्रश्न, यावरचे प्रश्न आपले बरोबर येणार आहेत आणि आपल्याला याचे मार्क्स मिळणार आहेत. चला तर मग दहावा प्रश्न बघूया. दहाव्या प्रश्नामध्ये आपल्याला असा प्रश्न विचारलाय, 32,00,389 ही संख्या अक्षरात लिहा. तर मग बघा आपण इथे लिहून घेऊया ती संख्या अक्षरामध्ये. तर बघा 32, बघा एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष, मग हे दोन्ही घरं एकत्र, मग 32 लक्ष म्हणतो आपण याला. 32 लक्ष 300, शतकाच्या घरात 3 आहे, 389 या पद्धतीने आपण काय करतो, ही संख्या लिहून घेतली 89. मग बघा बरं, असा पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये दिलेला आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण 10 अंकांपर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन याच्यावरचा स्वाध्याय 2.1 आजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेतलेला आहे आणि संख्या कशा लिहायच्या ते पण बघितलेलं आहे. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.